हा जीवन प्रवास कठीण, येते अनेक प्रतिकूल क्षण. हा जीवन प्रवास कठीण, येते अनेक प्रतिकूल क्षण. दिवसा मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, माझे वाटाडे प्रतिदिन. दिवसा मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, माझे वाटाडे प्रतिदिन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्रशास्त्र बायबलमधील मत्तय लिखित शुभवर्तमान ह्याचं 14वा अध्याय आणि 33व्या वचनात आपण असे वाचतो की, तेव्हा जे तारवात होते ते त्याच्या पाया पडून म्हणाले, आपण खरोखर देवाचे पुत्र आहात. प्रभू येशू ख्रिस्ताने एका संध्याकाळी शिष्यांना बोटीत बसून पैलतीरी जाण्यास सांगितले आणि बोट पाण्यात मध्यभागी असता समोरून येणाऱ्या वाऱ्याने डगमगू लागली होती. अशा वेळी रात्रीच्या चौथ्या प्रहरी प्रभू येशू पाण्यावरून चालत त्यांच्याकडे आला आणि पाण्यावर चालताना येशूला पाहून ते खूप घाबरले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, धीर धरा, घाबरू नका. जीवनाच्या वाटेवर काटे आहेत, वादळी वारा आहे, म्हणजेच जीवनाचा हा प्रवास सोपा नाही. ते मृत्यूच्या दारीत बसतात आणि त्यांचे जीवन अंधकारमय आहे. पापाचे वेतन मरण आहे. अशा मरणाच्या भीतीपासून मनुष्याची सुटका करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला वधस्तंभावर अर्पण केले, म्हणजेच त्याचा प्राण दिला. आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताकडे येतो तो त्याच्या सहवासात त्याच्या जवळ येतो आणि तो त्यांना खात्री देतो, पहा, युगाच्या शेवटापर्यंत मी तुझ्याबरोबर आहे. त्याच्या आश्वासनात तुम्हाला शांती व सुरक्षितता लाभो हीच तुमच्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना. आमेन.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.